Maha M T बीच्या मिशन विधानसभा कार्यक्रमाअंतर्गत आम्ही राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांचा आढावा घेतोय. आज मुंबईतल्या कलिना विधानसभेतील राजकीय समीकरणांचा वेध घेऊया. विद्येचं माहेरघर असलेल्या मुंबई विद्यापीठाचं कलिना संकुल या मतदारसंघात येतं. शिवाय मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा महत्त्वाचा भाग या विधानसभेत मोडतो. त्यामुळे इथल्या प्रत्येक घडामोडीवरती मुंबईकरांचं विशेष लक्ष असतं. शिवसेना अखंड असताना संजय पोतनीस दोन वेळा कलिनामधून निवडून आले, परंतु पक्षफुटीनंतर इथली राजकीय समीकरणं पूर्णतः बदलली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीवर त्याचे काही परिणाम होतील का? संजय पोतनीस हॅट्रिक साधतील की महायुती त्यांची विकेट काढील, हेच आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेरावर आहे साक्षात सावंत. मराठी, उत्तर भारतीय, ख्रिश्चन आणि मुस्लिम अशा संमिश्र वस्तीचा हा भाग. त्यामुळे कलिना विधानसभेत निवडून येण्यासाठी सामाजिक संतुलन राखणं महत्त्वाचं ठरतं. दोन हजार आठमध्ये सांताक्रूज मतदारसंघाचं विभाजन झाल्यानंतर कलिना मतदारसंघ अस्तित्वात आला. पहिल्या वर्षी दोन हजार नऊमध्ये तत्कालीन काँग्रेस नेते कृपाशंकर सिंह मोठ्या मताधिक्याने निवडून आले, परंतु दोन हजार चौदाच्या निवडणुकीत त्यांना मानहानीकारक पराभव स्वीकारावा लागला. ते तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. या निवडणुकीत शिवसेना आणि भाजपमध्ये प्रमुख लढाई झाली. त्यात अवघ्या एक हजार मतांच्या फरकानं संजय पोतनीस विजयी झाले. भाजपच्या अमरजित सिंह यांना पराभव स्वीकारावा लागला असला तरी त्यांनी घेतलेली मेहनत भविष्यासाठी फायदेशीर ठरली. दोन हजार एकोणीसमध्ये युतीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ शिवसेनेकडे गेला. त्यामुळे संजय पोतनीस यांना दुसऱ्यांदा लॉटरी लागली. परंतु शिवसेनेतील फुटीनंतर इथली राजकीय समीकरणं पूर्णतः बदलली आहे. पोतनीस उद्धव ठाकरेंसोबत राहिले असले तरी जनमत त्यांच्यासोबत नाही, अशीच आजची स्थिती आहे. अँटी इन्कम्बन्सीचा मोठा फटका त्यांना यावेळेस सहन करावा लागू शकतो, असा सर्वेक्षणांचा अंदाज आहे. ते जेव्हा पहिल्यांदा आमदार झाले होते तेव्हा त्यांनी कलिना परिसर स्वच्छ करून देण्याचं आश्वासन दिलं होतं. आज दोन टर्म पूर्ण होत आल्या तरी अद्याप आश्वासन पूर्ती झालेली नाही. आमदार मतदारसंघात फिरकत नाही अशी इथल्या मतदारांची प्रमुख तक्रार. नगरसेवक नसल्यामुळे गटारापासून शौचालय आणि गल्लीबोळ्यातल्या बारीक सारीक कामांसाठी आमदाराला जाब विचारण्याचं प्रमाण मुंबईत अलीकडे वाढलं. अशावेळी अन्य आमदार सतर्क असताना संजय पोतनीस मात्र त्याकडे दुर्लक्ष करताना दिसतात. मिठी नदीची स्वच्छता हा इथला ज्वलंत विषय. गेल्या पंचवीस वर्षात मिठी नदीतला गाळ काढण्यासाठी पालिकेचा जितका पैसा खर्च झाला त्या पैशात एखादा देश विकत घेता आला असता, असं इथले रहिवासी नाराजीच्या स्वरात सांगतात. दरवर्षी मिठी स्वच्छ होईल असं आश्वासन दिलं जातं. बक्कळ निधी मंजूर होतो. प्रत्यक्षात पहिले पाढे पंचावन्न. अस्वच्छ मिठी नदीमुळे इथल्या नागरिकांना रोगराईचा सामना करावा लागतो. साथ रोगामुळे मृत्यू झाल्याच्या दीड हजाराहून अधिक घटना या परिसरात गेल्या दहा वर्षात घडल्या आहेत.
पिण्यासाठी स्वच्छ पाणी मिळत नसल्याच्या तक्रारींकडे आमदार महोदयांनी कधीच लक्ष दिलं नाही अशी स्थानिकांची नाराजी. उन्हाळ्यातही गढूळ पाणी येत असल्यामुळे नागरिक त्रस्त आहे. गावदेवी आणि इंदिरानगरमधील अपुऱ्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न पोतनीसांना दहा वर्षात सोडवता आलेला नाही. पावसाळ्यात इथल्या अनेक लोकवस्त्यामध्ये पाणी शिरतं. त्यावर उपाय म्हणून गटार रुंद केले असले तरी नालेसफाई होत नसल्यामुळे पाण्याचा निचरा होण्यास मार्ग नाही. त्यामुळे पावसाळ्यात जीव मुठीत घेऊन राहावं लागतं. मुंबई शहरातल्या गिरण्या बंद झाल्यानंतर बहुतांश गिरणी कामगार या भागात स्थलांतरित झाला. दहा बाय दहाच्या लहान खोल्यामध्ये कसंबसं जीवन व्यतीत करणारा हा कामगार आणि त्याची पुढची पिढी गेल्या कित्येक वर्षापासून पुनर्विकासासाठी धडपड करीत आहे. पण आमदार या प्रश्नाबाबत गंभीर नसल्यामुळे पुनर्विकासाचा प्रश्न रखडलेला दिसतो. मिठी लगतच्या झोपडपट्ट्यांसह संदेशनगर आणि क्रांतीनगरमधील अनेकांना पुनर्वसनात घर देण्याचं आश्वासन देऊन मूळ घर ताब्यात घेण्यात आलं, परंतु नवं घर अद्याप त्यांना मिळालेलं नाही. त्यामुळे त्यांच्यावर रस्त्यावर राहण्याची वेळ आली आहे. परिणामी संजय पोतनीसांविरोधात स्थानिकांमध्ये प्रचंड रोष दिसतो. विलेपार्ले, वांद्रे, कुर्ला अशा विस्तीर्ण सीमा असलेल्या कलिना मतदारसंघात आरोग्य व्यवस्थेचा पुरता बोजवारा उडालेला दिसतो. व्ही एन देसाई हॉस्पिटल वगळता एकही मोठं सरकारी रुग्णालय इकडे नाही. त्यामुळे स्थानिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. व्ही एन देसाई रुग्णालयातही उपचार आणि अन्य सुविधा वेळेवर उपलब्ध होत नसल्याने नाराजीचा सूर आहे. त्यामुळे या भागात एखादं अद्ययावत रुग्णालय सुरू करावं अशी स्थानिकांची मागणी आहे. संजय पोतनीस यांच्यासमोर केवळ नागरी समस्यांचीच आव्हानं नाहीत, तर पक्षांतर्गत इच्छुकांना थोपवण्याचं मोठं आव्हान आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेत नारायण राणेंकडून पराभव झाल्यानंतर विनायक राऊत कलिना विधानसभेत सक्रिय झाले आहे. या मतदारसंघातून निवडणूक लढण्यास ते इच्छुक आहेत. त्यांचं निवासस्थान आणि शैक्षणिक संस्थाही या परिसरात आहे. उद्धव ठाकरेंच्या मर्जीतले असल्यामुळे पोतनीस यांच्याऐवजी यंदा राऊतांना संधी मिळेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. दुसरीकडे दोन हजार चौदामध्ये झालेल्या निसटत्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी भाजप पूर्ण क्षमतेने मैदानात उतरली आहे. त्यांच्याकडून कोणाला संधी मिळेल हे अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी कृपाशंकर सिंह आणि अमरजीत सिंह यांचं बळ भाजपच्या विजयाची वाट सुकर करेल अशी दाट शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं, कलिना विधानसभेत यंदा कोण बाजी मारेल? पोतनीस हॅट्रिक करतील की महायुती त्यांची विकेट काढेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.